नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Datta Kankal पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही वारंगा फाटा या ठिकाणी आलेलो आहोत आणि सरांनी आपलं जिवाणू कल्चर वापरलेलं आहे. टोटल म्हणजे अर्ध्या माझातूनच आपल्यासोबत आलेले आहेत. एक व्हिडिओ बघितला माझा आणि त्यांनी या हळदीला अर्ध्या माजातून ट्रीटमेंट केली. त्याची हळद आपण बघू शकता, अतिशय उत्कृष्ट आहे. आपण त्यांच्यातून ऐकूया की त्यांना जिवाणू कल्चरचा रिझल्ट कसा वाटला. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा आणि शेतकऱ्यांना हे सांगा की तुम्ही काय काय केलं.
नमस्कार. माझं नाव राजेश्वर विठ्ठलराव कदम आणि आम्ही हे क कल्चर वापरलं, जिवाणू कल्चर.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर ते एटी टू, पुन्हा काय ते नीम ऑइल आणि ॲग्री.
हम्म. नीम ऑइल, हम्म.
हां
नीम ऑइल, ॲग्री एटी टू, त्याचबरोबर जिवाणू कल्चर आणि आपलं पूर्ण ट्रीटमेंट यांनी घेतलेली आहे.
हां, जिवाणू कल्चर.
मला सांगा, तुमची हळद ट्रीटमेंट घेण्याच्या अगोदर कशी होती आणि आज रोजी तुम्ही बघ, प्लॉट तुमच्या समोरच आहे, काय फरक वाटला दोन्हीमध्ये?
हां, जास्त खूप फरक वाटला.
जिवाणू कल्चरमुळे आपली पूर्ण क्वालिटी बदललेली आहे, कलर, क्वालिटी, फुटव्यांची संख्या, ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
हां.
मला सांगा, तुम्ही समाधानी आहात का जिवाणू कल्चर वापरून?
हो, समाधानी.
काय सांगू शकता तुम्ही शेतकऱ्याला?
जिवाणू कल्चर वापरायला पाहिजे हर शेतकऱ्यांनी,
प्रत्येकाने वापरायला पाहिजे. का वापरायला पाहिजेत?
कारण जीवाणूची संख्या वाढते आणि जमिनीची पोत वाढते.
राईट.
हं.
जमिनीचं आरोग्य दुरुस्त करण्यासाठी आपल्याला जीवाणूची संख्या वाढवणं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा, बऱ्याच ठिकाणी आता हळदी करपत आहेत, शेंडा करपत आहे, कुठे बुड करपत आहे.
हां.
तुमच्या हळदीवर कुठंच काही करपा नाहीये.
नाही.
एखादं पान दिसते समजा करपलेलं, तेवढं असणं साहजिक आहे, कारण ही जागाच आपली याची आहे.
हं.
तर तुम्हाला काय वाटतं की शेतकऱ्यांनी करप्यासाठी काय करायला पाहिजे?
करप्यासाठी लिम ऑइल सोडायला पाहिजे.
करेक्ट.
हं.
बघा, नीम ऑइल आणि आपल्या जीवाणू कल्चरमध्ये सुडोमोनस हा जीवाणू आहे, तो सुद्धा बुरशीनाशक आहे.
हं.
सुडोमोनस आणि नीम ऑइल ह्या दोन गोष्टी असल्या की तुम्हाला काही पाहायचं काम नाही. आता यानंतर आम्ही यांना ट्रायकोडर्मा, कारण त्यातून पुढे कंदसड होऊ शकते, तर ट्रायकोडर्मा विरिडी आणि मायकोरायझा हे दोन प्रोडक्ट देणार आहोत. त्यामुळे काय होते, मायकोरायझा काय करतो, या ज्या मुळ्या असतात, जे नवीन पिल्ला असतात, ज्याला आपण फिंगर म्हणतो, त्या फिंगरला मुळ्यांची गरज असते, त्यांना अन्नद्रव्याची गरज असते. जर त्यांना जर आपण मुळ्या नाही वाढल्या तर ते मदरवर अवलंबून राहतात, म्हणजे त्यांच्या आईवर अवलंबून राहतात. त्यांना सेपरेट अन्न घेण्यासाठी मायकोरायझा मदत करत असतो, म्हणून आपण त्यांना मायकोरायझा देणार आहोत. कारण मायकोरायझामुळं त्याला मदरमधलं अन्न खायची गरज नाही. कारण जर मदरमधलं अन्न जर उचललं, म्हणजे मदरकंदामधलं अन्न उचललं, तर त्याचं कर्क्युमिनचं प्रमाण बारीक होतं. त्यामुळं जे फिंगर आहेत ते फिंगर कंप्लीट त्यांनी बाहेरचं अन्न उचललं पाहिजे आणि त्याला अन्न उचलण्यासाठी मायकोरायझा मदत करत असते. त्यामुळे यांना आपण मायकोरायझा आणि ट्रायकोडर्मा हे दोन प्रोडक्ट आता यानंतर देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आपण अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येऊया आणि वेगवेगळी माहिती शेतकऱ्यांना देऊया. So thank you, wish you wealth.